यानंतर वळूयात इतर बातम्यांकडे. बातमी आहे राजकीय वर्तुळातून महत्त्वाची संग्राम थोपटे यांच्या संदर्भात. काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांचा आज भोरमध्ये मेळावा आहे आणि थोपटे राजीनाम्यानंतर नक्की काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. भोर शहरामध्ये विविध ठिकाणी संग्राम थोपटे यांच्या कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. दादा म्हणतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण अशा आशयाचे बॅनर ठिकठिकाणी लागलेले आहेत.
एक नागरिक म्हणून आता बोरचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. राजकीय कारखाना असू द्या, आता बोरातला ऊस, बोरमध्ये ऊस होता तो ऊस पण बंद झाला. आता तो आता आता पैसे निधी भेटत नाही, सरकारी निधी भेटत नाही त्यांना, नाही का, कारखाना चालू करायसाठी त्यांना फडणवीसांच्या किंवा अमित शहाच्या यातून काहीतरी भेट, त्यामुळे त्यांनी जाणं चांगलंच आहे जीवन.
भोरची जनता, भोरची युवा पिढी सगळी दादांसोबत आहे. युवा पिढीसाठी, तरुण पोरांसाठी दादांनी भरपूर काय केलंय. मोठे मोठे कॉलेज असतील, मोठे मोठे विद्यापीठ असतील, दादांनी प्रत्येक गोष्टीला सहकार्य केलंय. त्यामुळे अख्खी भोरमधली पूर्ण युवा पिढी दादांसोबत असणार आहे. दादा म्हणतील ते तोरण, दादा बोलतील ते धोरण.